ऐकावं ते नवलच. मी बाई सगळीकडे फिरले, पण कॉलेजला ॲडमिशन घेऊ नका म्हणणारं कॉलेज हे पहिलंच. होय, नांदेडचं ग्रामीण technical and management campus. Admission घेऊ नका म्हणजे ज्यांना ऐंशी टक्के कॉलेज करण्यात रसच नाही अशा हौशा गौशा नवशांसाठी, पण ज्यांना खरंच करिअर करायचंय त्यांच्यासाठी हे कॉलेज म्हणजे नंदनवनच. बारावीनंतर B B A, B C A, C E T दिली आहे व ज्यांना चांगली नोकरी हवी आहे त्यांनी इथे नक्की प्रवेश घ्यावा. बी सी ए या तीन वर्षाच्या डिग्री कोर्सला ॲडमिशन. बाकी कॉलेजेस शिकवतील तुम्हाला फक्त पायथन, पण इथे त्यापुढे एक पाऊल जाऊन मायक्रो पायथन शिकवले जाते. बी बी एमध्ये बाकी कॉलेजेस शिकवतील मार्केटिंग, पण इथे शिकवलं जाईल डिजिटल मार्केटिंग आणि त्यासोबतच सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन. एक पाऊल पुढे. इथे विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण, इंडस्ट्रीला लागणारा भाग आणि शिस्तीत राहायला शिकवलं जातं. त्यामुळे इथल्या विद्यार्थ्यांना कंपन्या ओढून घेऊन जातात. मागच्या वर्षी तर एकाच कॅम्पस ड्राईव्हमध्ये नऊशे आठ विद्यार्थ्यांना झटक्यात नोकऱ्या संस्थेने दिल्या. इथे फक्त कागदाच्या डिग्रीला किंमत नाही, तर करिअर प्लॅनिंग करून उद्योग समूहांना लागणारं स्किल विद्यार्थ्यांमध्ये ठासून भरलं जातं. ज्यांनी B B A, B C A आणि सीईटी एक्झाम दिली नाही त्यांनी अजिबात घाबरून जाऊ नये. हे कॉलेज बाटू विद्यापीठाशी संलग्न आहे. बी वॉक बी सी ए व B Voc banking and financial services. मग अशा संस्थेत प्रवेश घ्यायचा की न शिकवणाऱ्या, नोकरी देण्याचा प्रयत्न न करणाऱ्या संस्थेत, हे तुम्हीच ठरवायचं. आणि हो, लवकरच बी सी ए आणि बी बी एला ॲडमिशन घ्या.